असलेल्या आमच्या हिंदू माता भगिनी आणि बंधूंची काळजी अचानक जिहाद हृदय सम्राट उद्धव ठाकरेच्या पक्षाच्या प्रवक्ताला होणं हे विरोधाची गोष्ट आहे ज्यांना ऊटसूट फक्त दाढीवाले आणि मुल्ला मौलवी दिसतात ज्यांना या महाराष्ट्रामध्ये जिहाद्यांचा समर्थक जिहाद्यांना समर्थन करून मतदान मिळवायचं होत उभाटायचा प्रत्येक उमेदवार हा मुसलमान समाजाच्या मतामुळेच आज आमदार म्हणून निवडून आलेला आहे है। जेवढा वेळ मुलगा मौलवींबरोबर घालवला विरुद्ध एक टक्का पण वेळ हि कधीही मंदिर आणि आमच्या साधू संतांना दिलेला नाही त्या पक्षाचा प्रवक्ता हा संजय राजाराम राऊत राष्ट्र स्वयं संघ आणि भारतीय जनता पक्षाला देशभक्ती आणि हिंदुत्व अगर शिकवत असेल तर ह्याच्यापेक्षा नालायक कोणच असू शकत नाही हा जेव्हा गोधडीमध्ये होता तेव्हापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भारतीय जनता पक्ष हे हिंदू समाजाची सुरक्षा आणि त्याची काळजी घेत होते या जगामध्ये कुठल्याही कानोकोपऱ्यामध्ये असलेला हिंदू ह्याची काळजी जेवढ राष्ट्रीय स्वयं संघ करतात जेवढ भारतीय जनता पक्ष करतात त्याचा एक टक्का पण ह्या उभाटा आणि ह्याचा मालक करत नाही मतदानावेळी वेळी फतवे लागतात आणि निकालामध्ये जेव्हा महाराष्ट्राच्या जनतेने हेना नाकारलं तेव्हा मग आता ह्या भगवा आठवतो आज बांगलादेश मध्ये राहत असलेल्या हिंदूंची काळजी घेण्यासाठी आमचं नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आमचं परराष्ट्र मंत्रालय हे जेवढं दिवस रात्र काम करत आहे काळजी घेत आहे म्हणूनच आज बांगलादेशमध्ये राहत राहत असलेल्या हिंदूंना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की भारतामध्ये असलेल्या नरेंद्र मोदी सरकारामुळेच त्यांचं आयुष्य वाचेल जीव वाचेल आणि बांगलादेश मधली परिस्थिती इंदिरा गांधींपेक्षाही चांगले हाताळण्याची क्षमता ही निश्चित पद्धती नरेंद्र मोदी मध्ये आहे असं मी ठाम विश्वासाने तुम्हाला सांगू शकतो म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन तू तु तु तुझ्या दाढी पुरवण्याला लोकांबद्दल चिंता कर त्यांच्या दाढी साफ करत बस त्यांच्या टोप्या टोप्या साफ करत बस तू हिंदूंची काळजी घेऊ नकोस कारण का महाराष्ट्रातला आणि देशातला हिंदू समाजाला चांगलं माहिती आहे राष्ट्रीय प्रत्येक स्वयंसेवक त्यांची काळजी घेऊ शकतो जेवढ्या त्यांची सुरक्षा घेऊ करू शकतो ना तेवढं तू आणि तुझ्या उभा टावाले कधीच करू शकत नाही तेवढं त्यांना चांगले माहिती आहे बोला जगातला हिंदू संकटात आहे आणि खत्रे में है हे फक्त मोदी आणि शहा आणि भाजप याच्या स्वार्थाने जगातला हिंदू समाज आज सुरक्षित आहे स्वाभिमानाने हिंदू म्हणून जगतो याचं एकमेव कारण आहे नरेंद्र मोदी कारण का मोदी साहेबांच्यामुळे आज आंतरराष्ट्रीय पातळीवर असलेल्या भारताला मिळालेला सन्मान आणि कुठलाही राष्ट्रीय अध्यक्षाला माहिती आहे की त्याच्या देशातल्या हिंदू समाजाला सुरक्षा सुरक्षित ठेवणं संरक्षण करणं ह्याला त्याला प्राथमिकता द्यायलाच लागते म्हणूनच तुम्ही जे आता अमेरिकेमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवडून आलेले डोनाल्ड ट्रम्पचे भाषण बघा त्यांनी स्पष्ट सांगितलेलं की मला हिंदूंची इथे काळजी घ्यायलाच लागते कारण का मोदी जीन बरोबर माझे चांगले संबंध आहेत म्हणून भांडूपमध्ये बसून तू आंतरराष्ट्रीय पार्टीची चिंता करू नकोस तुझ्या पक्षाचा आता जिहाद झालेला आहे पी एफ आय झालेला आहे आय एस आय झालेला आहे ह्याची पहिले चिंता कर आणि मग आमच्याबद्दल झोगाड उघड भारतालगतच्या देशांमध्ये जे हिंदुत्व हल्ले होत आहे नेपाळ बांगलादेश पाकिस्तान यामध्ये नरेंद्र मोदींची धोरणं जबाबदार आहे असं संजय राऊत म्हणताय शेवटी त्यांनी महाराष्ट्राची वाट लावली मुंबईची वाट लावली आज मुंबई मधला बांगलादेश करण्याचा कोण कारणीभूत आहे तर ह्याचा मालक उद्धव ठाकरे आणि त्याची धोरण आज मुंबईमध्ये जेवढे बांगलादेशी आणि रोहिंगे मुसलमान येऊन राहतात त्याला आश्रय देण्याचं काम हे उद्धव ठाकरेंनी आतापर्यंत केलेलं असा मला ठाम आरोप आहे आज मुंबईमध्ये जे हे मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी आणि रोहिंगे बसलेले आहेत वाहत आहेत जपतायत पाणी पिताय या हिरव्या सापांना दूध पाडण्याचं काम हे मातुश्रीवरून होतं असा माझा थेप आरोप हो आहे म्हणून नरेंद्र मोदीजी आणि अमित शहाजींवर आरोप करण्या अगोदर तुझ्या मालकाने जे हा मुंबई महाराष्ट्रामध्ये बांगलादेशी रोहिंगे नावाचे जे साप हिरवे साप आणून ठेवले आणि त्यांना जे रोज दूध पाडत पसतात त्यांना पहिला आवड नाहीतर एक दिवस त्यांना हे आमच्या माध्यमातून आम्ही बांगलादेश मधील ऐंदूरवरील हल्ले थांबवण्याची मोदी सरकारमध्ये ताकद नाही एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाकिस्तान मध्ये जेव्हा इंदूरचे हल्ले होत होते त्यावेळेला इंदिरा गांधीने थेट हल्ला चढवला आणि पाकिस्तानचे दोन तुकडे केले ती हिंमत यांच्यात नाही असं अजूनपर्यंत या संजय राजाराम राऊतनी नरेंद्र मोदी जी काही चीज आहेत त्यांना ओळखलं नाही आज नरेंद्र मोदीजीच्या भीतीमुळे पाकिस्तान बांगलादेश या भागातले जे काही जिहादी आहेत अतिरेकी आहेत कसे थराथरा कापतात याचा अनुभव लवकरच त्याला येईल म्हणजे सर्जिकल ट्राय स्ट्राईक पासून असंख्य जे हल्ले पाकिस्तानवरून केलेले आहेत आज पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये राहणाऱ्या प्रत्येक जिहाद्याला या पाकिस्तानी नेतृत्वाला माहिती आहे की हा काँग्रेसच्या काळातला भारत राहिलेला नाही हा नरेंद्र मोदीजींचा भारत आहे नरेंद्र मोदीजींचा हिंदुस्थान आहे म्हणून तू इंदिरा गांधीजींचे दाखले द्यायचे बंद कर